नगर जिल्ह्यातील वांबोरी हे शेतीप्रधान गाव. वांबोरी म्हणजे प्राचीन काळातील वाल्मिकीपुरी हे जुने नाव. वांबोरी येथे ऋषी वाल्मिकींनी वामतीर्थावर रामायण लिहिल्याची आख्यायिका आहे. वांबोरी हे गाव राहुरी या तालुक्याच्या ठिकाणापासून 17 किलोमीटर अंतरावर असून नगर शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. गावात गेल्यानंतर निजामशाही राजवटीच्या पाऊलखुणा जपणारा manjarsumba आपले लक्ष वेधून घेतो. गावात प्रवेश करण्यापूर्वी गावाबाहेर वाल्मिकी तीर्थ नावाचे ठिकाण आहे. नव्याने बांधण्यात आलेल्या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर 12व्या शतकातील एक पडझड झालेले मंदिर आपल्या नजरेस पडते. मंदिराच्या बांधणीवरून मंदिर साधारण 13व्या शतकात बांधले गेले असावे असे वाटते. मंदिर झाडाझुडपांनी वेढलेले असून आज मितीस अखेरच्या घटका मोजत आहे. मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिराच्या केवळ सभामंडपाचा काही भाग आज शिल्लक आहे. मंदिरात 4 स्तंभ असून स्तंभावर कीर्तिमुख, वेलबुट्टी, घटपल्लव तसेच काही भौमितिक शिल्पांकने आपल्या नजरेस पडतात. आज नामशेष होण्याच्या मार्गावर असलेली ही प्राचीन वास्तू कधीकाळी गावाच्या समृद्ध इतिहासाची साक्षीदार राहिलेली आहे. मंदिराच्या समोरच अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेली एक भव्य पुष्करणी आपले लक्ष वेधून घेते. हे संपूर्ण पुष्करणी घडीव दगडात बांधलेली आहे. पुष्करणीला चार बाजूंनी प्रवेश करण्यासाठी पायऱ्या असून बारव स्थापत्यातील विजया प्रकारातील ही पुष्करणी आहे. पुष्करणीत देवनागरी लिपीतील 2 शिलालेख असून झीज झाल्यामुळे त्यातील मजकूर मात्र आपल्या ध्यानी येत नाही. पुष्करणीच्या बाहेरील बाजूस मध्ययुगीन काळातील 2 मंदिरे असून यातील एक मंदिर देवीचे तर दुसरे मंदिर खंडोबाचे आहे.
पुष्करणीच्या काठावर अज्ञात महापुरुषांच्या घडीव दगडात बांधलेल्या सुंदर समाध्या असून या समाधीजवळ काही विरगळ आपल्या नजरेस पडतात. हा संपूर्ण परिसर शांत व सुंदर असून आवर्जून भेट द्यावी असे हे ठिकाण आहे. वांबोरी गावात असलेले खोलेश्वर महादेवाचे पुरातन यादवकालीन मंदिर देखील वांबोरी भेटीत आवर्जून पाहावे असे आहे. वांबोरी गावापासून अगदी काही अंतरावर खोलेश्वर महादेवाचे पुरातन मंदिर आपल्या दृष्टीस पडते. खोलेश्वर महादेवाचे मंदिर यादवकालीन असून मंदिराला रंगरंगोटी केल्यामुळे मंदिराच्या मूळ सौंदर्याला मात्र बाधा निर्माण झाली आहे. मंदिराचा जीर्णोद्धार करून मंदिराचा कळस नव्याने बांधण्यात आला आहे. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार पूर्वाभिमुख असून मंदिराच्या पश्चिम दिशेला देखील प्रवेशद्वार आहे. सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशी मंदिराची पूर्वाभिमुख संरचना आपल्या नजरेस पडते. मंदिराच्या बाह्य भिंतीवरील देवकोष्ठकात चामुंडा, कालभैरव व नृत्यमग्न शिवाची सुरेख शिल्पे असून शिल्पांची कालमानामुळे बरीच झीज झालेली दिसून येते. मंदिरासमोर नंदी महाराज आहेत. मंदिराच्या सभामंडपाची द्वारशाखा देखील काही प्रमाणात शिल्पांनी सजलेली असून ही दुर्मिळ बाब म्हणावी लागेल. मंदिराचा सभामंडप चार स्तंभांवर उभा असून स्तंभावर कुठलेही शिल्पांकन आपल्या नजरेस पडत नाही.
मंदिर स्थापत्यातील सर्वात सुंदर घटक म्हणजे मंदिराची द्वार शाखा असे म्हटले जाते. खोलेश्वर मंदिरात आपल्याला याचा प्रत्यय येतो. गर्भगृहाची द्वार शाखा असंख्य शिल्पांनी सजलेली आहे. यात गजव्याध, सिंहव्याध, गंधर्व, नृत्यांगना, वादिका, द्वारपाल, द्वारपालिका, गंगा, यमुना यासारखी शिल्पांकने आहेत. तसेच ललाटबिंबावर श्री गणेश शिल्प आहे. हे प्रवेशद्वार चार शाखीय असून नंदिनी प्रकारातील हे प्रवेशद्वार आहे. गर्भगृहात दक्षिणोत्तर असे शिवलिंग आपल्या नजरेस पडते. मंदिर परिसरात आपल्याला काही विरगळ व इतर भग्नावशेष नजरेस पडतात. खोलेश्वर मंदिर व वाल्मिकी तीर्था शेजारी असलेले प्राचीन शिवमंदिर पाहता वांबोरी गाव 12व्या शतकापासून अस्तित्वात असावे असे वाटते. इतिहास आज जरी उपलब्ध नसला तरी शिवपूर्व काळातील इतिहासाचे काही धागे वांबोरी गावापर्यंत पोहोचतात. शिवाजी महाराजांचे पणजोबा बाबाजी भोसले यांच्याकडे 8 गावांची पाटीलकी होती. मालोजी राजे व विठोजी राजे ही त्यांची 2 मुले. यातील मालोजींना पुणे व सुपे जहागिरी मिळाली, तर विठोजी भोसलेंना मिळालेल्या 8 गावांमध्ये वांबोरी गावाचा उल्लेख येतो. मुंगी, पैठण, हिरडी, बेर्डी, जिंती, वेरूळ, वांबोरी व वावी ही त्या 8 गावांची नावे आहेत. विठोजींनी आपल्या मुलांना ही गावे दिल्याचे वाचनात येते, पण त्यापुढील इतिहास मात्र उपलब्ध नाही. वांबोरी गावात असलेले वाल्मिकी तीर्थ अहिल्याबाई होळकरांनी बांधल्याचे सांगितले जाते. आपण हे एकदा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या वांबोरी गावास नक्की भेट द्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.